थिबा राजवाडा म्हणजे आपण आता रत्नागिरीमध्ये आलो आहोत आणि एकदम सुंदर असा हा बाजूला आपल्या पाठीमागे दिसतोय तो पॅलेस आहे. खूप म्यानमारचा जो राजा होता, तर राजा थिबा असं होतं, तर त्याला इंग्रजांनी सन एकोणीसशे एकोणीसशे दहामध्ये हा राजवाडा बांधला.
इंग्रजांनी कैद करून म्यानमारमधून त्याला इकडं ठेवलं होतं राजाला त्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rohit Tambe eleven. तर मंडळी, आज आपण कोकणात आलेलो आहोत. तर कोकणामध्ये आपण माझे ऑफिसचे कलिक आहेत देवेंद्र तांबे आणि त्यांचे भाऊ आहेत आणि हे पण त्यांचे लहान भाऊ आहेत. तर आता आपण इथे संगमेश्वरमध्ये आलो आहे. सकाळी खूप रात्री एकदम डेंजर प्रवास करून आलेलो आहे उक्षीमध्ये. तर
हा रोड अतिशय दुर्गम असल्यामुळं आम्ही उक्षी मार्गे आता रत्नागिरीमध्ये जातो. तर इकडून आपल्याला जाणं जरा सोपं होईल. आपल्याला अजून पोहोचायला अजून अर्धा तास तरी लागेल. आणि नंतर इतर तिथं त्या ठिकाणी जाऊन thiba palace ठिकाणी जाऊन तिकडे टायटॅनिक पॉईंट, पावस आणि पुढे बंदर इकडे आम्ही जाण्याचा आमचं इच्छा आहे. तरी आजच्या दिवसातच सगळे पॉईंट आम्ही कव्हर करू.
ना आपण थोडासा ह्या भागाचा एक ड्रोन शॉट घेऊया. तर तो कमेंटमध्ये मला तुम्ही सांगा कसा वाटतोय, कसे सिनेमॅटिक सीन येतात काय काय. तर आजचा दिवस आपण बरंच काय एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता जास्त वेळ न घालवता आपण इकडनं निघूया आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
मगाशी आपण भुशी जे पूल होता तिकडनं आपण ड्रोन शूट उडवलेला, तर ती ते तो तुम्हाला कसा वाटला? आणि आता आपण थेट इथे थिबा राजवाडा म्हणजे आपण आता रत्नागिरीमध्ये आलो आहोत. आणि एकदम सुंदर असा हा बाजूला आपल्या पाठीमागे दिसतोय तो पॅलेस आहे खूप, आणि त्याचा खूप सारी मोठी हिस्ट्री आहे. तर थोडक्यात म्यानमारचा जो राजा होता त्या थिबा असं होतं, तर त्याला इंग्रजांनी एकोणीसशे दहामध्ये हा राजवाडा बांधला.
इंग्रजांनी कैद करून म्यानमारमधून त्याला इकडं ठेवलं होतं राजाला त्या. आणि नंतर मग तेव्हापासून तो कैद करून आणल्यानंतर तो इथेच त्याचं वास्तव्य होतं आणि त्याची पूर्ण फॅमिली इथेच रत्नागिरीमध्येच त्यांचं सगळ्यांचं वास्तव्य होतं. पण त्याच्या फॅमिलीमध्ये मला एवढी फारशी माहिती नाही आहे, तर तुम्ही जास्त करून त्यांच्या रत्नागिरीच्या माहिती स्थळावर जाऊन बघू शकता त्यांची माहिती.
तर आम्ही जेव्हा रस्त्यातून येत होतो तिथे आम्हाला त्या राजाची ह्या राजांची स समाधी आपल्याला पाहायला मिळते, जी वाटेतच आपल्याला लागते. आणि हा पॅलेस आहे, इथे फोटोशूट असं काही अलाउड नाही आहे आतमध्ये. आता बाहेर बरेच लोक का काढतायत म्हणून आपण हे व्हिडिओ काढतो करतोय. आता एवढ्या लांबून आपण मुंबईच्या ठिकाणावरून ह्या साईडला आलो आहे, तर थोडंसं आपण एखाद्या लोकांपर्यंत दाखवण्यासाठी आपण एक हा आपण व्हिडिओ करतोय. तर थोडा जे ज्या लोकांना जमत नाही, ज्यांना घरातच असतात त्यांना अशा गोष्टी पाहायला मिळत नाही, त्यासाठी त्या लोकांसाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर इकडनं निघाल्यावर आपण आता पुढे डायरेक्ट पुढे आपण भगवती फोर्ट असे का काय काय पॉईंट करणार आहोत. तर आता आपण डायरेक्ट पुढे भेटूया. मंडई इकडे ड्रोन उडवणं अलाउड नाही इथे, प हा थोडा झोन रिस्ट्रिक्टेड एरियाचा झोन आहे, तर इथे आपण ड्रोन उडवत पण नाही आहे, नियमाचं पालन करतो आहे. आपली गाडी आपण केलेली देवेंद्रने त्याची गाडी आहे. तर या गाडीने आज आपण जवळजवळ आता दोन पॉईंट केले आपण, म्हणजे एक ते एक लोकेशन केलं आपण मगाशी पुलावरचं, म्हणजे उक्षीमध्ये होतं.
हो हो, Ukshi लोकेशन करून नंतर आता आपण थिबा पॅलेसच्या जवळ आहोत.
आणि आता आपण थिबा पॅलेसवर आहे, जो आपल्या आता बरोबर पाठीमागे आहे.
पॉईंट जिजामाता उद्यान आहे, तिथे जाणार आहोत. तिथे एकदम नयनरम्य तुम्हाला देखावा पाहायला मिळणार आहे.
तर आता जास्त वेळ न घालवता आपण
तर जास्त वेळ न लावता आपण तिकडे सर्वप्रथम जाऊया.
तर खूप खूप धन्यवाद सुशांत शशांकचे पण, शशांक दादाचे आणि देवेंद्रचे बंधू पण आहेत, त्यांनी पण खूप आपल्याला सपोर्ट करतायत आणि देवेंद्र तर आहेच. तर ठीक आहे, आता इकडनं आपण निघूया आणि डायरेक्ट आता आपण तिकडे भेटूया. आणि रात्री खूप मोठा महोत्सव असतो जो आपण आता शिमग्यामध्ये आलेलो आहोत, तर आता तेही आपण रात्री पाहूया. तर आता इकडनं आपण निघूया. Bye bye.
मंडळी, आता आपण thiba palace पाहून आल्यानंतर आता आपण बरोबर छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेच्या इथे आपण आता आलेलो आहोत. तर हे बघा, आपल्या पाठीमागे आपण पाठीमागे बघू शकता.
जिजामाता,
तर या जागेचं नाव आहे माता जिजामाता उद्यान. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि तिकडनं काय तिथे प्रवेशद्वार म्हणजे कसं काय, किती रुपये काय ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगूया. प्रत्येकी तिकीट दहा रुपये आहे. तर ठीक आहे, आता आपण आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे काय ते. आणि तिकडचा समोरचा जो नजारा आहे तो बघण्यासारखा आहे खूप सारा. तर बघ बघू,
राजमाता जिजा उद्यान, जिजामाता.
तर प्रत्येकी दहा रुपये तिकीट आहे पाहण्यासाठी. तर आता आपण वरती जाऊन बघूया कसं काय ते. दोन फूट उंच आहे ह्याची उंची आहे. आणि ह्या समोरचा जो परिसर आहे, एकदम समोरचा जो दृश्य आहे ते एकदम बघण्यासारखं आहे, जबरदस्त. तर आता आपण डायरेक्ट वर जाऊन बघूया कसं आहे, वरतून कसं दिसतंय. अजून वरच्या फ्लोअरवर पण जायला. हे बघा, आता हे इकडचा बरोबर पहिला ह्याच्यावर टप्प्यावर आहे आपण. अजून ह्याच्या ह्या इथे पण जायला भेटेल आपल्याला, तर तसंही तिकडे जाऊया आपण. आणि समोर तो ब्रिज दिसतो तो कोणता आहे?
भाटे बीच.
समोर जो आपल्याला बीच पाहायला मिळतोय तो भाटे बीच आहे.
आणि हा सगळा राजीवडा मोहल्ला.
खूप हा कोणता?
राजीवडा.
राजीवडा. बरोबर आपण महाराजांच्या बरोबर पाठीमागच्या बाजूला आहे. हे बघा असं
जो कलेक्टर ऑफिस आहे.
चारी बाजूने मी तुम्हाला दाखवतो, पूर्ण चारी बाजूने.
भागात फिरण्यासारखंही आपल्याला पाहायला मिळतं. या जागेचं नाव आहे जिजामाता उद्यान. तर आता प्रमोद बघा, प्रमोद प्रमोद वरती प्रमोद वरती गेलाय. तर आता आपणही बरोबर तिथे जाऊया. हे बघा, असं आहे. तर आत्ता फायनली आपण एकदम टॉपच्या ह्याच्यावर आलो, एकदम वरच्या बाजूवर. हे बघा,
थोडं एकमेकाकडे बघा.
हे कशाचं आहे?
हे आहे
हे पूर्ण फायबर आहे ना?
फायबर आहे असं वाटतं मला.
पण असं बघताना असं वाटतं ह्याचं आहे, दगडचं आहे, पण ॲक्च्युली पूर्ण फायबरचं आहे हा पोर्शन.
की दगडी आहे. हे पण हे काय?
कदाचित संपूर्ण फायबर आहे.
आणि आता किती वाजेपर्यंत येईल ते
म्हणजे बाहेर बाहेरचं जेवढं पण आपलं स्ट्रक्चर जे बघायला मिळतंय हे संपूर्ण फायबर आहे, पण आतला जो महाराजांचा जो बेस आहे ते पूर्ण धातूचं असू शकतं, ते आपल्याला माहिती नाही.
दादा जर गेला समजा गेला तर त्याला जाण्यात सांगा, त्याला पैसे भेटा. जर संध्याकाळी गेला तर आम्हाला जरा
तर खूप सुंदर जागा आहे, तुम्ही नक्की एकदा भेट द्या या जागेवर.
किती फुटाचं सांगू शकता माहिती काय आयडिया?
कुठली वनस्पती
हे यांना कांदळवन म्हणून म्हणतात, खारफुटी वनस्पती म्हणतात. हे समुद्राच्या मोठ्या लाटांपासून आमचं म्हणजे रक्षण करते जास्त करून वनस्पती.
हे ना,
हो.
टायटॅनिक पॉईंट तिकडचं आहे ना? हां,
समोर.
तिकडे जाऊया आता टायटॅनिक पॉईंट. तर मंडळी, आज आजचा आपण जेवढं फिरलेलो हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया आपण, आणि पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय. आणि चॅनलचं नाव आहे आपल्या Rohit Tambe eleven, तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर ठीक आहे, आता आपण पुन्हा दुसऱ्या पॉईंटवर जाऊया. तर आता आपण डायरेक्ट नंतर भेटूया. Bye bye.